राज्यसेवा, combine group B, group C, पूर्व मुख्य प्रत्येक परीक्षेत महाराष्ट्रातील नद्यांवर प्रश्न असतो. तर महाराष्ट्रातील नद्याची लांबीनुसार आपण आज ट्रिक पाहणार आहोत. तर त्याची ट्रिक आहे गो पा व भीमा वैकुंठात वैकुंठात गेल्या. गोपा व भीमा वैकुंठात गेल्या ही आपली ट्रिक आहे. तर गोवरून होते गोदावरी नदी, गोदावरी नदी. पावरून होते पैनगंगा नदी, पैनगंगा नदी. व वरून वर्धा नदी, भीवरून भीमा नदी, वैवरून वैनगंगा नदी, वैनगंगा नदी. कुवरून कृष्णा नदी, कृष्णा नदी. ठा निग्लेक्ट करायचा, ठा निग्लेक्ट करायचा. तवरून तापी नदी आणि गेल्या सुद्धा काय करायचा? निग्लेक्ट करायचा. तर गोपा व भीमा वैकुंठात गेल्या ही आपली ट्रिक झाली. आता याची लांबी कशी लक्षात ठेवायची? तर त्याची ट्रिक आहे 6 444 and 222. ठीक आहे. तर गोदावरीची लांबी किती होईल? 668 किलोमीटर. पैनगंगाची लांबी किती होईल? 495 किलोमीटर. त्याच्यानंतर वर्धाची लांबी होईल 464 किलोमीटर. भीमाची लांबी होईल 451 किलोमीटर. वैनगंगेची लांबी होईल 295 किलोमीटर. त्याच्यानंतर कृष्णाची लांबी 282 किलोमीटर आणि तापीची लांबी दोन.